नमस्कार मंडळी, जून महिना तीन राशींसाठी चांगला सिद्ध होऊ शकतो. जून दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या तीन राशींना लाभ होण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर जून दोन हजार पंचवीस हा महिना कोणत्या तीन राशींसाठी आनंदी आनंद घेऊन येतोय, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, या राशींना नक्की लाभ काय काय होणार आहे आणि कोणती ग्रहस्थिती आहे जी यांना लाभ मिळवून देणार आहे? ग्रहस्थितीचा विचार करता बुधाचं गोचर या तीन राशींना लाभ मिळवून देणार आहे. अर्थात बुध जे राशी परिवर्तन करणार आहे जून महिन्यामध्ये, त्यामुळे या तीन राशींना लाभच लाभ होणार आहे. ग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध हा बुद्धिमत्तेचा ग्रह आहे, वाढीचा ग्रह आहे. त्याचबरोबर बुध हा ग्रह संवाद, निर्णय क्षमतेचाही कारक मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजकुमार बुध हा जून महिन्यात दोन वेळा राशी परिवर्तन करणार आहे. त्यामुळेच तीन राशींच्या लोकांना चांगले दिवस जून महिन्यामध्ये पाहायला मिळू शकतात. काही लाभ त्यांना होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत आणि लाभ कशा प्रकारचा होणार आहे त्यांना जून दोन हजार पंचवीसमध्ये. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीचा स्वामीच बुधग्रह आहे आणि त्यामुळेच बुधाचं हे राशी परिवर्तन कन्या राशीच्या लोकांवर सकारात्मक परिणाम करणारं ठरणार आहे. नशिबाची साथ त्यांना मिळताना दिसेल. तसेच नोकरदार वर्गातील लोकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही जे कार्य हाती घ्याल त्यात तुम्हाला चांगलं यश मिळू शकतं. त्याचबरोबर आर्थिक योजनांचा लाभ तुम्ही घेऊ शकाल. तसेच या काळात तुम्ही नवीन वाहन खरेदी किंवा एखादी प्रॉपर्टीसुद्धा खरेदी करण्याची शक्यता नक्कीच आहे. तसेच काही रखडलेली कामही पूर्ण होऊ शकतात. आर्थिक स्थितीसुद्धा पूर्वीपेक्षा सुधारताना दिसेल. त्याचबरोबर समाजामध्ये तुमचा मान आणि प्रतिष्ठाही वाढू शकेल. कन्या राशीच्या लोकांनी बुधग्रहाच्या या राशी परिवर्तनाचा लाभ जरूर घ्यावा. तो कसा घ्यावा तर बुधग्रहाची देवता आहे गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाची उपासना कन्या राशीच्या लोकांनी लोकांसाठी नेहमी फायद्याचीच ठरते. कन्या राशीच्या लोकांनी गणपती बाप्पाची उपासना करताना काय करावं तर अनेक प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाची उपासना करू शकता. त्यामध्ये सगळ्यात पहिला प्रकार म्हणजे गणपती बाप्पाच्या कुठल्याही एका मंत्राचा जप रोज करणे किंवा गणपती बाप्पाचं कुठलंही एक स्तोत्र रोज म्हणणे. मग ते गणपती बाप्पाचं संकटनाशक गणेश स्तोत्र असेल, अथर्वशीर्ष असेल, असं कुठल्याही प्रकारचं स्तोत्र नियम करून रोज म्हटलं तर गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव नक्कीच येईल आणि कन्या राशीच्या लोकांसाठी गणेश उपासना नेहमीच लाभदायक ठरते.
त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीच्या लोकांना सुद्धा नशिबाची साथ मिळताना दिसेल. अचानक धनलाभ होऊ शकतो. व्यवसायाची स्थिती भक्कम होईल. आर्थिक समस्यांपासून सुटका मिळू शकते. तसेच तूळ राशीची लोक जूनमध्ये त्यांचं स्वप्नपूर्ती करण्याच्या दिशेने वाटचाल नक्कीच करतील. तसेच भौतिक सुविधांमध्ये वाढ होईल. आर्थिक स्थिती सुद्धा त्या त्यांची चांगली होऊ शकते. नोकरीतही पदोन्नतीची शक्यता आहे. नोकरीच्या चांगल्या ऑफर्सही मिळू शकतात. तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होताना सुद्धा दिसेल. तसेच तुमच्या योजना यशस्वी होऊन प्रगतीचे मार्ग सुद्धा खुले होऊ शकतात. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीची साडेसाती सध्या सुरू आहे, त्यामुळे काही बाबतीत त्यांना नक्कीच अडथळे जाणवत असतील. काम होता होता अडतायत असं त्यांना वाटू शकतं. त्याचबरोबर कामांना विलंब होतोय अशा काही गोष्टींना त्यांना सामोरे जावं लागत असेल. परंतु जून महिन्यामध्ये होणारा बुधाचं राशी परिवर्तन मीन राशीच्या लोकांसाठी फायद्याचं ठरू शकतं, शुभ सिद्ध होऊ शकतं. व्यवसाय करणारे व्यवसायाचा विस्तार करताना दिसतील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्याची चिन्ह आहेत. घरात एखादं शुभकार्य सुद्धा होऊ शकतं. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल, कारण काही सकारात्मक परिणाम त्यांच्या हाती येऊ शकतात. त्याचबरोबर तुमचं चांगलं काम करण्यामुळे कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा देखील होऊ शकते. त्याचबरोबर यावेळी तुम्ही देशात विदेशात प्रवास करण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर एकंदरीतच काय जून महिना तुमच्यासाठी खूपच लाभकारी ठरणार आहे. तुम्ही पैशाची बचत करण्यात सुद्धा यशस्वी होताना दिसाल. त्याचबरोबर साडेसाती सुरू आहे, त्यामुळे मीन राशीच्या लोकांनी साडेसातीचे उपाय करणे आवश्यक आहे. त्या उपायांमध्ये दानधर्म आपल्या खिशाला परवडेल असा करावा. अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, त्याचबरोबर गोरगरीब, अनाथ, अपंग यांच्यासाठी केलेली सेवा शनी महाराजांना प्रसन्न करते. त्याचबरोबर मारुतीची उपासना करणं सुद्धा साडेसातीच्या काळामध्ये लाभदायी ठरतं. तसे मग रोज मारुती स्तोत्र म्हणणं असेल किंवा हनुमान चालिसाचं पठण करणं असेल, अशा प्रकारे केलेली उपासना साडेसातीच्या काळामध्ये निश्चितच लाभ देणारी ठरते. त्यामुळे साडेसातीची तीव्रता कमी करण्यासाठी मदत मिळते. तर मित्रांनो, या होत्या त्या तीन राशी ज्यांना जून महिन्यामध्ये मिळणार आहे लाभच लाभ. तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा.